तर नमस्कार भावांनो, ब्लॉगची सुरुवात करतोय. तर भावांनो, गाडीमध्ये कच्चून माल भरलेला आहे. तर भावांनो, मालाचा विषय असा आहे की भावांनो, तो माल वाचला तो गाडीमध्ये आपल्याला पूर्णपणे फसलेला आहे. सो मित्रांनो, सर्वात मेन गोष्ट, हा आपल्याला माल घेऊन जायचा आहे कुठं? तर मित्रांनो, हा माल आपण घेऊन चाललेलो आहे डायरेक्ट इथून रांजणगावला. रांजणगावपाशी जी LGची मोठी तर गोल जो गट्टू आहे त्याच्यासमोर वर्लपूल, त्या साईडलाच वर्लपूलसुद्धा कंपनी आहे. तर आपल्याला हा माल सोडायचा आहे. तिथं भावांनो, स्वामींचं एक खूप भारी चित्र वाक्य लिहिलेलं. स्वामींचं नाव ऐकलं की मन प्रसन्न होतं. जेव्हा आपण प्रवास करतो तेव्हा दिवसाची गडबड असते आणि त्यामध्ये स्वामींचं नाव घेतलं की म्हणजे माणूस आनंदच. तर भावांनो, आलो डायरेक्ट संचित हॉस्पिटलच्या इथं, मारा लेफ्ट, संगमवाडीवरनं जाऊ म्हणलं आपण. ते पुण्या स्टेशन वगैरे काही जात नाही, खूप सिग्नल लागतात, हेडेक डोक्याला, त्यामुळे म्हणून आपण इथूनच जातो. इथून संचित हॉस्पिटलच्या इथं आलो, तर म्हणलं आता राईट मारा, डायरेक्ट संगमवाडी, संगमवाडी येरवडा तसं करत आपण जाऊ. सो भावांनो, विषय असा होता की आपण जो मटेरियल भरलेलं होतं गाडी, ते भावांनो ते मटेरियलचा विषय असा झाला, त्या मटेरियल आपल्याला भरायला मित्रांनो लागलेत 2.5 तास. का आता मित्रांनो, ते आहेत 3 डोरचे एकदम मोठेवाले फ्रीज, जे की आता अडकून बसलेले आहेत गाडीमध्ये, फसून फसून टाकलेले आहेत आपण स्वतःच. तर भावांनो, विषय असा आहे, आता तिथे काढायचा कसा हा मोठा प्रॉब्लेम आहे आपल्याला. हे सुद्धा आता आपण तयारी करून चाललो आहे की, कारण मित्रांनो आपण गेलो 11:30ला गाडी भरायला आणि आपण 2 वाजता निघलो आहे मित्रांनो. आता 2च्या आता इथं आपल्याला जायलाच 5 ते 6 वाजणार आहे मित्रांनो. दिवस आपला ह्याच ट्रिपला चालला आहे त्या, सो त्यामुळं बघू आता कसं काय होतंय कसं काय नाही.
Le soir, j'appelle mon frérot Shinzaizer, on se capte pas longtemps, il est tard. J'aime pas trop les grandes gueules, ça aboie, sache que ça mord pas. Je suis rapta, mais au calme, aujourd'hui je vais prendre sur moi. Que ça fait les bandits, ridicule marqué sur leur front.
Wagholi वगैरे सगळं पास केलं एकदम फास्टमध्ये, म्हणलं आता यावं. असं आहे भावांनो, तर वाघोलीचा ट्रॅफिकचं तर काही मित्रांनो टेन्शन राहिलेलं नाही जवळजवळ मला वाटतं. कारण भावांनो, रोडला जे त्यांनी सिग्नल वगैरे बंद केलेले, मोठे मोठे सिग्नल ठेवले, तिथे युटर्न वगैरे जे भावांनो कडक नियोजन केलेलं आहे वाघोलीचं, ते मला तर आवडले मित्रांनो. प्रॉपर आपण तर वाघोलीत राहत नाही, पण भावांनो जो आपला अनुभव जो आपल्याला येतोय, आपण जेव्हा पण इथं येतोय, सो तो चांगला येतोय मित्रांनो. आता थोडंफार तर ट्रॅफिक होणार टाईम टू टाईम, कधी काय गडबड शेवटी सिटी आहे त्याचं सांगता येत नाही. सो आता बघायला लागेल. आलो डायरेक्ट संगमवाडीच्या आपलं सणसवाडीच्या इथं. एवढ्या मित्रांनो एरियात आलं असं वाटतंय की कुठंतरी बाहेर देशात आलो आहे का कुठं खूप लांब आलो आहे. असतो तर आपण पुण्यातच, कारण शेजारी मला वाटतं मिलिटरी वगैरेचा एरिया आहे, सो त्यामुळं. तर भावना इथं मित्रांनो 3 लेनचा रोड केला आहे. कोणाकोणाला वाटते की अख्खा आपला नगर रोड, संभाजीनगर रोड सगळा 3 लेन व्हावा, कारण भावना या रोडला गरजसुद्धा आहे. वाहतूक एवढी विदर्भातल्या सगळ्या गाड्या इथं वाहत आहेत, पण नाही आहे मित्रांनो पाहिजे तशी सोय नाही का या रोडला. हा रोडसुद्धा मोठा झाला पाहिजे मित्रांनो, त्यात तर काही प्रॉब्लेमच नाही आहे.
सो भावांनो, तर आपल्याला लागली होती कडकड भूक, आपण खाल्ले होते वडापाव मित्रांनो. काय करणार, उशीर झालता, घाईसुद्धा झाली होती, कारण 6ला कंपनी बंद होती, आपल्याला भरायला भरपूर टाईम गेला. सो आपण घरापासूनच माल भरला, तिथंच आपण वडापाव वगैरे खाऊन निघालो होतो. म्हणलं जाऊ दे आता काय करणार, खाणार तरी काय, चालायचं म्हणलं. आलो डायरेक्ट कोंडापुरीच्या इथं. इथं मित्रांनो जे लेफ्ट साईडला इथून आपण आतमध्ये जातो. ऑक्सिकूल कंपनी जी पाण्याची कंपनी आहे किंवा ऑक्सिकूल कंपनीत नाच ज्याला आपलं जे ST महामंडळ आपलं होतं ते विकतं. तर तिथं मित्रांनो याची कंपनी लेफ्ट साईडला कोंडापुरी गावाच्या थोडंसं पुढं आले की अर्धा एक किलोमीटर इथून लेफ्टला रस्ता जातो बघा. आपण तो व्हिडिओ शूट केला तो दाखवतो तुम्हाला. मित्रांनो पोचलेलो आहे रांजणगाव महागणपती अष्टविनायक गणपतीच्या इथं. भावांनो गणपतीचं दर्शन घेतलं. इथं लागलं आपल्याला थोडंसं ट्रॅफिक जे की लागतंच, कारण चौकी आणि तर चढ असल्यामुळं गाड्यासुद्धा मोठ्या जरा स्लो होत्यात, खूप स्लो होत्यात, आणि नाही तर रोडला आडव्या.
बसलोय कंपनीच्या बाहेर,
भाऊ गेला आतमध्ये, कारण आपल्याकडे लायसन्स नसल्यामुळे आपल्याला माहिती होतं खूप वेळ जाणार आहे. आता इथं पोचलो आहे बघा 5, 5:30च्या आधी. आता बघू किती टाईम होतोय किती नाही, तेच बघण्यासाठी. असं मित्रांनो हे दिसते का तुम्हाला माझ्या? ही आहे माझ्या फक्त फ्रीज काढायची, कारण फ्रीज काही कसंच बाहेर निघत नाही कोणाच्या बापाला सुद्धा. असा विषय आहे मित्रांनो. खूप आपण लय घाण फसवले होते, आपल्यालाच माहिती निघणार होते. ह्यांना हायड्रा बोलावं म्हणलं, यांना हायड्रा सापडला नाही. 1-2 तास केल्यानंतर शेवटी फायनल. हे बघा, हे आहे मजा. गाडीला दोरीला पॅलेट बांधलं फ्रीजचं आणि गाडी पुढे घेण्यात आली, तेव्हा कुठं हा फ्रीज निघला, ढिल्ला झाला थोडक्यात असं म्हणायला लागेल. कारण एक फ्रीज निघाला ना दुसरं फ्रीजसुद्धा निघतो मित्रांनो. हाय 250 किलो मान्य, पण 6 जण जर 7, 6, 8 जण जर असली मित्रांनो तर निघून जाते जवळजवळ, नाही का. सो भावांनो खूप सारा आता प्रयत्नानंतर आपण शेवटी आपल्याला जवळजवळ मित्रांनो आता सांगू काय 8 वाजलेले आहेत निघायला. चला मला आता काय ऑप्शन नाही. तर ढाबा वगैरे बघत होतो जेवायला, पण परत म्हणलं नको, आपण 10, 10:30पर्यंत घरी जाऊ. घरीच जाऊन आपण एक भाजी नेऊ मस्तपैकी पनीर वगैरेची आणि घरीच नेऊन खाऊ. सो असा आपण नंतर प्लॅन केला, कारण मित्रांनो बाहेरचं सुद्धा मित्रांनो खाणं चांगलं नाही, काय होतं आपल्याला कंट्रोल होत नाही एकदा खायला लागलं की. सो मित्रांनो मला नकोच आपलं, मला चहा पिला होता 5 वाजता कंपनीच्या इथं गेल्यानंतर, मला आता काहीच खायला नको, डायरेक्ट मला आता घरी जाऊन जे आहे ते निपटूया. सो मित्रांनो डायरेक्ट लागलो आपल्या घरच्या दिशेला, आलो रांजणगावच्या पुढं महागणपतीच्या मस्त फोटो वगैरे काढला, माहेरनं दर्शन घेतलं गणपतीचं, चहा बिस्किट वगैरे, चहा खारी आपला चहा क्रीम रोल पिला, निघालो पुन्हा आपल्या घरच्या दिशेला. कारण मित्रांनो आता 1-1.5 तासात आपण जातो, कारण आपल्याला माहिती होतं ट्रॅफिक वगैरे नसतंय. सो आपण कानाकाना निघालो, 9 वाजे तर म्हणलं 2 तासात 2-1.75 तासात आपली गाडी सहज जाते, काही विषय नाही. सो मित्रांनो भरला डायरेक्ट रिपीट रिपीट नाव हां दणका, म्हणलं चला आता घरी, काही विषय नाही. निघालो घरच्या दिशेला.
थ्री लेन हायवे तो मित्रांनो गाडी फास्ट जाते. वाघोलीपासून आपल्याला थोडा पुढे वेळ जाणार आहे, आपल्याला माहिती होतं. वाघोलीपर्यंत गाडी नो डाऊट गाडी सांगणार होती. शिक्रापूरला एक मिनिट मित्रांनो 5 ते 10 मिनिटाचं ट्रॅफिक लागाय बसतं किंवा 10-15 मिनिटाचं, तीच गॅरंटी नव्हती. विचार करत होतो तळेगाव ढमढेरेवरनं टाकावं, पण ट्रॅफिक वगैरे काय लागलं नाही मित्रांनो. आलो डायरेक्ट येरवड्यात. बाकीचं काय मित्रांनो ब्लॉग शूट केला नाही. मग कन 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 आलो, म्हणलं टेन्शन नको, चला म्हणलं आपलं लवकर घरी. कसा आहे मित्रांनो रात्रीचा GM road, जंगली महाराज रोड मित्रांनो. हे बघा संभाजी महाराजांचं स्मारक, ऊर्जा येतो मित्रांनो, बघितलं की दिवसातून एकदा. आणि हो मित्रांनो, आपल्या सिंह रोडचा नवीन झालेला ब्रिज फ्लायओव्हर. ए दन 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 5 मिनिटात मित्रांनो. खरंच या ब्रिजची खूप म्हणजे खूप मदत झालेली आहे सिंहगड रोडला, खूप म्हणजे खूप त्रास कमी झाला आहे. आलो डायरेक्ट हॉटेलमध्ये, चला आता भाजी वगैरे घेऊ. सो मित्रांनो ब्लॉग कसा वाटतं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. सो ब्लॉग बघण्यासाठी धन्यवाद.